Originalमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही म्हणाल, आ या भलत्याच वेळेला तुम्ही कसे काय आलात? नेहमी संध्याकाळी सात वाजता लाईव्ह येता. आज मी सात वाजता लाईव्ह येणारच आहे आणि तुम्हाला शिंदे मंत्रिमंडळातल्या भांडणाची एक बित्तम बातमी देणार आहे. पण त्याआधी मी अशासाठी आलो आहे की एक आनंदाची बातमी घेऊन, ज्या वंचित आणि प्रकाश आंबेडकरांवरून एवढा वाद झाला होता, ते प्रकाश आंबेडकर आज गेलेले आहेत महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. ते उपस्थित राहिलेले आहेत. बैठक चांगली झालेली आहे. किमान मिनिमम प्रोग्रामवर प्रोग्रामवर ते चर्चा झालेली आहे. ही चर्चा पुढे चालणार आहे आणि जागा वाटपसुद्धा पुढच्या काळात होईल असं प्रकाश आंबेडकरांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने, विशेषतः महाविकास आघाडीच्या दृष्टीने ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. मी या क्षणाला मुंबईच्या बाहेर आहे, पण तरीसुद्धा ही बातमी घेऊन तुमच्याकडे आलो आहे, कारण प्रकाश आंबेडकरांवर मी खूप टीका केली होती, ते वेळ काढतायत म्हणून, आणि काँग्रेसवालेही वेळ काढतायत अशी टीका केली होती. पण आता हे सर्व भांडण वाद मिटलेले दिसत आहेत आणि प्रकाश आंबेडकर सन्मानाने महाविकास आघाडीमध्ये सामील झालेले आहेत. ही महाराष्ट्रातल्या सेक्युलर फोर्सेसच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची बातमी आहे. मी प्रकाश आंबेडकरांचं मनापासून अभिनंदन करतो. ते जर अशा प्रकारे सकारात्मक राजकारण करतील तर वंचितचं जे स्थान आहे महाराष्ट्राच्या राजकारणातलं ते अधिक गहिरं होईल, अधिक प्रगल्भ होईल, अधिक त्यांचं वजन वाढेल आणि महाविकास आघाडीमध्ये त्यांच्या शब्दाशिवाय काहीही होणार नाही. तेव्हा मला असं वाटतं प्रकाश आंबेडकरांनी आज जी भूमिका घेतली आहे ती आता निवडणुकीपर्यंत कायम ठेवावी. जागा वाटपावरून फार वाद होणार नाही तसं मला वाटतं. माझं काँग्रेसवाल्यांना सांगाय सांगणं आहे की दोन चार पाच जागांवरून वाद घालू नका. वंचितला अधिक जागा जर हव्या असतील, तुम्ही चार जागा देणार असाल, पाच जागा देणार असाल, दोन जागा जास्त द्या. याचं कारण वंचितचे कार्यकर्ते जे आहेत ते अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, समाजाच्या तळागाळातून येतात, त्यामुळे वंचितला झुकतं माप दिलं तरी हरकत नाही. पण पुन्हा एकदा प्रकाश आंबेडकरांचं मनपूर्वक अभिनंदन. मोदींचा मुकाबला करण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये ते सामील झालेले आहेत. आता सर्व वाद मिटले आहेत असं मी गृहीत धरतो. पुढे काही अडचणी येऊ नयेत आणि सुरळीत सगळं पार पाडावं. आणि जर वंचित सामील झाली आहे महाविकास आघाडीत तर महाराष्ट्रामध्ये मोदींचा पराभव करणं लोकसभा आणि विधानसभा दोन्ही ठिकाणी आपल्याला शक्य होणार आहे. तेव्हा एक शॉर्ट व्हिडिओ करून आज इथेच थांबतोय. हा विशेष मी व्हिडिओ केला आहे प्रकाश आंबेडकरांचं अभिनंदन करण्यासाठी, ते महाविकास आघाडीमध्ये सामील झाले म्हणून. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जायचं असेल तर सर्व हुकुमशाही विरोधी शक्तींनी अशा प्रकारे एकत्र आलंच पाहिजे. आता इथेच थांबतोय, पुन्हा भेटणार आहे संध्याकाळी सात वाजता नवा विषय घेऊन लाईव्ह, तेव्हा चुकवू नका. धन्यवाद. पाहत राहा Nikhil Wagle Original.